जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्यांबाबतचे निवेदन तहसिलदार, मुख्यधिकारी, पोलीस निरीक्षक यांना नवापूर शहरातील रहिवासी व नागरिक तथा भीमसैनिक व भीमअनुयायी यांनी दिले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, नवापूर शहरातील रहिवासी व नागरिक यांनी नगरपरिषद यांच्याकडे तक्रारी अर्ज सादर केला आहे की, नवापूर नगरपरिषद हद्दीतील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसरातील समस्यांबाबत संदर्भीय पत्र क्रमांक एक ते चार देऊन समस्या सोडविण्यासाठी व योग्य ती कार्यवाही होणेबाबत आपल्या विभागाकडे अर्ज केला आहे की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात असलेल्या वृक्षांच्या अनावश्यक फांद्या छटाई करणे तसेच नागरिकांना बसण्यासाठी ठेवलेल्या बाकची दिशा बदलविण्यात यावे, पुतळा परिसरात अनधिकृतरित्या लावण्यात येणाऱ्या लॉरी, स्टॉल तसेच चारचाकी वाहन लावून व्यवसाय करणारे आणि या परिसरात वाहने पार्किंग केले जातात, या परिसरात जाहिरातीचे बॅनर पोस्टर्स लावण्यात येऊ नये तसेच स्वच्छता राखणेबाबत नगर परिषदेस विनंती करण्यात आली होती. तसेच या परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरा तसेच पोलीस प्रशासनामार्फत एक पोलिसाची नियुक्ती करण्यात यावी याबाबत नगर परिषदेकडे विनंती करण्यात आली होती. परंतु नगर परिषद तसेच संबंधित विभागाने याबाबत काहीही कार्यवाही आजतागायत केलेली नसल्याने सदर पत्र नगर परिषद विभागास प्राप्त झाल्यापासून तात्काळ योग्य ती कार्यवाही करण्यात यावी तसेच नगर परिषद यांनी केलेल्या कार्यवाहीबाबत उलट टपाली माहिती देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा आगामी काळात नगर परिषद विभागाकडून कार्यवाही न झाल्यामुळे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी एक दिवसीय लाक्षणीय उपोषण करणे भाग पडणार आहे. यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी नगर परिषद यांची व संबंधित विभागाची राहील असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर सामाजिक कार्यकर्ते उमेश पवार, कुणाल नरभवर, अजय चव्हाण, स्तेपन वसावे, अभिजित साळवे, राहुल नगराळे, मनीष जाधव, गौतम शिकलकर, गणेश बोराडे, सागर कुराडे, मयूर साळवे, विरल पंचाल, भावेश भदाने, हर्षल साळवे, लाजरस गावित, वीरसिंग कोकणी, सुमित पवार आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
चार दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पुन्हा या ठिकाणी नगरपालिका मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे किंवा देणार आहोत की या ठिकाणी परिसरामध्ये जे अजूनसुद्धा वेळ वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा या ठिकाणी पार्किंग ला चालूच आहे, या ठिकाणी या प दुकाने लावणे चालूच आहेत. त्यानंतर हे बागड्यांची दिशा बदलवण्यात आलेलीच नाही. म्हणून आम्ही येत्या बावीस तारखेला जर या बावीस तारखेच्या पहिले पहिले प्रशासनाने योग्य ती कारवाई नाही केली तर आम्ही बावीस तारखेला एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार आहोत.
आणि प्रशासनाला एकच सांगतो की कुठेतरी आमचा हा विषय भावनिक आहे आणि आपण याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर हे योग्य ती कारवाई करून या ठिकाणी बो बोर्ड लावण्यात यावे की या ठिकाणी पार्किंग होऊ नयेत, त्यासाठी बोर्ड लावावेत आणि दंडात्मक कारवाई होईल अशा काही तिथं सूचना लिहा लिहाव्यात, जेणेकरून कोणी तिथं गाड्या लावणार नाही, लार लाऱ्या लावणार नाहीत. कारण की जर का एका लारीवाला जर का आपण तिथे पाचशे रुपये हजार रुपये दंड लावला तर तो पाचशे रुपये कमवणारा व्यक्ती तिथं पुन्हा लारी लावेल कसं काय? म्हणजे तुम्ही नियम दाखवणार नाही त्यांना तर ते तर लावणारच आहेत ना. आपण सांगतात की कारवाई करायला जातो पण ते तो ऐकतच नाही, असं कसं ऐकत नाही? प्रशासनाचं ऐकत नसेल तर मग आपण आपल्या हिशोबाने करावं, नाही तर आम्ही आमच्या हिशोबाने काय कारवाई करायची ते आम्ही करू. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा कारवाई होत नाही आहे. आता स्टॉलवाल्यांची पावती ही फाडलीच जाते, नगरपालिका कुठलीही दखल घेत नाही आहे. नगरपालिकाला तहसील कार्यालयामधनं पण निवेदन गेलं आहे, नोटीस गेली आहे, पोलीस स्टेशनमधनं पण नोटीस गेली आहे, पण कुठलीही कारवाई न करत नगरपालिका ही मनमानी करते. आम्हाला येत्या काळात आम्ही बावीस तारखेला उपोषण करणार आहे, तर या यानंतरही कामं नाही झाले तर आम्ही तीव्र आंदोलन करू.